नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनल नाव आहे Nisha and mummy recipe. तर अ, खूप छान प्रोग्राम आहे इथे, अ, मी जिथे चालली आहे तिथे. तर छान छोटे छोटे स्टॉल लागलेले आहे आणि खूप छान वस्तू पण ठेवलेल्या आहे तिथे, मी ते पण तुम्हाला दाखवते. आणि अ, परत उद्या होम मिनिस्टर पण आहे, उद्या पैठणीचा खेळ, अनेक गेम पण असे वेगवेगळे ठेवलेले. तर अ, उद्या मी तर जाणारच पैठणी घालून, मी आणि मम्मी. तर आता मी मी माझी मैत्रीण त्या सगळ्या तिथे जमा झालेल्या आहे. आता मी निघतेच आहे, तर तुम्हाला दाखवते नेक्स्ट. तर आम्ही आता इथे आलोय, तर तिकीट आम्हाला भेटलेले आहे, दोन तिकीट आहे, एक मम्मीचं माझं आहे. तर मम्मी उद्या येणार आहे. तर बघ बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. तर आता मी हे पास आम्हाला दाखवायचे आहे आणि मग एंट्री होईल मध्ये. ही माझी मैत्रीण आहे सीमा आणि अ, हिच्या पण दोन्ही मुली आलेल्या आहे. तर आम्ही दाखवते पुढे तुम्हाला. तर इथे तिकीट द्यायचे आम्हाला आणि मध्ये एंट्री आहे. आणि हा बेल्ट आहे, अ, हा बेल्ट लावायचा हाताला, तर तो हाताला मी लावून घेते. अ, तर हा हा बेल्ट लावायचा हाताला, तर त्याने समजेल का आम्ही स्टॉ इथे आलेलो कार्यक्रमाला. चला पुढे दाखवते.
आणि उद्या परत
आणि सीमा पण लावून घेते. हे उद्या पण लागेल का?
नाही, ते उद्या नाही.
ओके. समोर. अ, तर बघा तुम्ही एंट्रीचा गेट किती छान अ, सजवलं आहे बघा.
अजून कोणी आहे जे प्राऊड तुमच्यासोबत इथे आलेले आहेत?
किती सुंदर आहे बघा, किती क्राऊड आहे बघा ना.
I request them you can join with us. Any father with your Yes, yes,
आणि वेगवेगळे स्टॉल लावलेले आहे. आता आम्ही हे सगळे स्टॉलची भेट देऊ. सगळे वेगवेगळे स्टॉल लावले. हे बघा, हे बघा, बघा इथे छान छान वस्तू लावलेल्या आहे, नावांचं वगैरे.
Ready? चलो, two, one, music.
अं, इथे लहान मुलांसाठी कंपास वगैरे ठेवलेलं आहे.
काय का यांनी नाशिककर आवाज आणि एनर्जी फार कमी झाली आहे बरं तुमची. एकदा जोरदार केलाय का? ओके, सो आता आपण एक छान गेम खेळूयात ना, <laughs> ठीक आहे. तर करायचं असं आहे, छानपैकी तुम्ही आणि तुमचे किड्स समोरासमोर उभं राहणार. एका साईडला मॉम असणार आणि एका साईडला किड. एक सिंगल लाईन करायची, सगळे दिसले पाहिजेत. डिस्टन्स, मॉम थोडं मागे, किड सगळे इकडे येऊन जा, माझ्याकडे या, इथे या, मागे सरका, या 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 या. मागे बघा स्टेजवर.
सबको चांद सोन परी का प्यार भरा नमस्कार. इसी नमस्कार की कार में बैठकर चलते हुए चंद मिनटों के लिए जादू नगरी में आप इतने सारे लोग और आपके साइड ला मैंने एक छोटा सा फ्लावर, तो मुझे पता है क्या एक फ्लावर से इतने सारे लोगों का स्वागत नहीं हो पाएगा, इसलिए दिखाने जा रही हूँ जापानी बुटानिया. अरे कोई भी ठीक आपको अच्छी लगती है, आप सबको क्या करना है, जोर से क्लैप करना है. आइए देखते हैं क्या वहां से कहता.
तर आम्ही आताच आलो. खूप छान वेगवेगळे स्टॉल लावलेले होते, छान छान खाण्याचे पदार्थ होते, फॅशन शो झाला तिथे आणि अजून लहान लहान मुलांचे रॅम्प वॉक झाले. तर आता आम्ही आले आणि उद्या अजूनही छान मस्त गेम आहे. उद्या पैठणीचा खेळ आहे, होम मिनिस्टर आहे, खूप छान छान प्रकारे छान गेम वगैरे ठेवलेले. तर उद्या मी परत दाखवेल तुम्हाला पुढचं. तर आता आराम करते, खूप दमली मी. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
The next day.
नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे निशा अँड मम्मी रेसिपी. तर आज आम्ही पैठणीचा खेळ खेळायला जाणार आहे. तर तिथे पैठण्या घालायच्या होत्या म्हणून आम्ही पैठण्या वेअर केलेल्या आहेत. तर मम्मीने ग्रीन कलरची साडी घातलेली आहे पैठणी, आणि मी चिंतामणी कलरची घातलेली आहे. तर मी काल गेलीच होती, तुम्हाला दाखवलंच, छोटे छोटे स्टॉल लागलेले होते. आज होम मिनिस्टर सारखंच आहे तिथे, तर म्हणून तिथे पैठण्या घालायच्या होत्या, मग आम्ही पैठण्या वेअर केलेल्या आहे. तर आम्ही निघालो. तर मम्मी कशी दिसते आणि मी पण कशी दिसते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि बघा अशा दिसते आम्ही. आणि मायलेकी मम्मीने नथ घातलेली आणि मम्मीने खूप दिवसांनी नथ घातली. मम्मीने दादाच्या लग्नात घातली होती, आज त्याच्यानंतर आत्ता घातली असेल. आणि मी तर मला आवडतेच नथ, तुम्हाला माहिती आहे.
तर निशाचा हट्ट होता का मम्मी तिथं होम मिनिस्टरचे तिथं खूप लोकांनी छान छान पैठण्या घातलेल्या आहेत, तर तू पण चल. म्हटलं चल बाई, मला तर अशी हौसच आहे. आणि ह्या पैठणीला माझ्या जवळजवळ सहा सात वर्षापूर्वीची माझी पैठणी माझ्या साड्या तशा तशा राहतात. मी साफसूफ करून इस्त्री वगैरे करून एकदम छान ठेवते. पूर्वी मी असे ब्लाऊज घालायची, आता लांब बाहीचे ब्लाऊज घालते आणि त्याच्यामुळे ती थोडं हात माझे हे दिसतात.
तर आम्ही आता निघतो, नेक्स्ट दाखवते तुम्हाला पुढे. तर किती छान छान तुम्हाला खूप छान आज एक वेगळं बघायला मिळेल, किती छान तिथे गेम आहे आणि भरपूर बायांनी पण छान छान पैठण्या घातल्या, तेही बघायला मिळेल. तर मी दाखवते पुढे तुम्हाला.
हो चला.
चला चला. तर आम्ही आता इथे आलेलो आहे, छान कार्यक्रम सुरू होतोय. तर ही माझी मैत्रीण काल तुम्ही बघितलंच तिला, आम्ही हिने ग्रीन कलरची घातली, मम्मीने पण, आणि मी चिंतामणीची. तर तुम्ही बघितलंच. तर आम्ही आता चाललोय, दाखवते.
यानंतर वेदांत सिक्युरिटीचे श्री समाधान झुरडे यांचा सत्कार माननीय श्री
व्हेरी गुड. आपण सगळ्यात पहिले अ, टाळ्यांनी स्वागत करूयात, अभिनंदन करूयात आमच्या सगळ्या श्री पंचवटी एज्युकेशन सोसायटीच्या सगळ्या मान्यवर ट्रस्टींचे जोरदार टाळ्या. आणि यानंतर आपण लगेच या परफॉर्मन्स आपण लगेच चालू करणार आहोत. खेळ पैठणीचा हा सुपरहिट. तुमच्या जिंकतील पहिली ती जाईल फायनल मिळते. तुमच्यापासून ज्या जिंकतील चारच आहेत, पाचवी आली इकडे या. दादा दोन टोपी द्या फक्त. तुम्ही आता मॅडम तुमचं नाव फक्त नोंदवून द्या खाली मॅडमकडे. मागे घ्या, मागे टोपी मागे घ्या. लाईनवरती अहो, लाईनवरती, लाईनवरती, अजून लाईनवरती मागे, अहो पुढे नाही, मागे घ्यायची टोपी. हा रेडी? सो बघूयात. मी थ्री टू वन गो म्हणतो, ठीक आहे. थ्री. जर टोपी पडली तर ती पुन्हा जागेवर सरळ करून फुंकायची. पडली टोपी जर फुंकली तर मी डिस्क्वालिफाय करून टाकेन. Okay, ready? Three two one go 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 go. Madam madam पोचल्या. अहो तुम्हाला काय सांगितलं, जिथे टोपी उलटी होईल तिथेच करायची, पुढे नव्हती ठेवायची.
आताच आम्ही जस्ट घरी आलो. मम्मी घरी गेली मम्मीच्या, मी माझ्या घरी आली. जरा मम्मी पण दमलेली होती, तर मी आता म्हटलं चला आपल्याच घरी व्हिडिओ एंड करू. आणि तुम्हाला पैठणीचा खेळ कसा वाटला मला नक्की सांगा. खूप छान छान गेम झाले तिथे आणि तुम्ही स्टॉल पण बघितले. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.